सर्वसामान्यांचा बुलंद आवाज, BG 24 तास. हे काम नव्हे, जबाबदारी आमची.
श्री रवी केवारी, श्री दिलीप पाटील, त्याच्यानंतर चंद्रकांत पाटील, चंद्रकांत पाटील युवा कार्यकर्ते, त्याच्यानंतर भास्कर पाटील, दरवडा, गणपत दरवडा यांनी यायचे. कृष्णा वारे, त्याच्यानंतर भगवान निरगुडे, भगवान निरगुडे, अंबो दरवडा, अंबो दरवडा, पुढे यायचंय काका, पुढे. अंबो दरवडा, जगदीश केवारी, जगदीश केवारी, भरत केवारी, भरत केवारी, यशवंत मेंगाळ, यशवंत मेंगाळ, संतोष दरवडा, धनंजय पाटील, धनंजय पाटील, नितीन दरवडा, नितीन दरवडा, किशोर पाटील, किशोर पाटील, अक्षय वारे, भास्कर पाटील आणि चाहू पाटील. तर आज या सर्व तरुण कार्यकर्त्यांनी आपल्या भाऊंच्या कार्यपद्धतीवर विश्वास ठेवून आणि भाऊंना आपलं मानून आज या पक्षामध्ये जाहीर प्रवेश केला.
राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचा, सुधा भाऊ आगे बढ़ो, सुधा भाऊ आगे बढ़ो.
मी राहणार मोरेवाडी, रवींद्र केवारी. भाऊंवर विश्वास ठेवून आम्ही राष्ट्रवादी पक्षात प्रवेश केला आहे. की भाऊंचा पुढील वाटचाली, भाऊंची कार्यप्रणाली किंवा काम करण्याची पद्धत आम्हाला चांगली आवडली म्हणून आम्ही भाऊंच्या विश्वास ठेवून जाहीर प्रवेश केला आहे.
आज पात्रज ग्रामपंचायतमधून मोरेवाडी या गावातून आज तुम्ही बघितलं असेल की सर्व युवकांचा आज राष्ट्रवादी काँग्रेस पक्षामध्ये जाहीर प्रवेश झालेला आहे. तर आज मी तालुका युवती अध्यक्ष या नात्याने हेच सांगू इच्छिते की सर्वप्रथम सर्व युवकांचे राष्ट्रवादी पक्षामध्ये स्वागतच आहे आणि हे जे युवक आलेले आहेत ते सर्व भाऊंच्या नेतृत्वावर आलेले आहेत आणि एक तालुका अध्यक्ष म्हणून माझी ही जबाबदारी आहे की जितका युवक वर्ग राष्ट्रवादीमध्ये जितका वाढवता येईल आणि भाऊंच्या नेतृत्वावर जेवढा विश्वास ठेवून कार्य करता येईल तेवढा मी नक्कीच करणार. यापुढे अजूनही कार्यकर्ते अनेकही ग्रामपंचायतीमध्ये जसं की आहे म्हणजे संपर्क चालू आहे, त्याचप्रमाणे जितकं आमचं कार्य युवकांपर्यंत पोचत आहेत तसं आम्हाला आता जर तुम्ही पात्रज ग्रामपंचायतीच्या माध्यमातून बघत आहात की तेवढा आम्हाला प्रतिसाद मिळत आहे आणि त्याच मार्गावर आमचं पुढचंही कामकाज चालू आहे. 2024च्या निवडणुकीच्या अनुषंगाने सगळा विचार करता तर भाऊंचं नेतृत्व हे सर्वांनाच म्हणजे आवडलेलं आहे. त्यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून सर्व युवक युवती सहभाग घेतात आणि याचा रिझल्ट तर 2024मध्ये भाऊंना सगळ्यांचा पाठिंबा आहेच आहेत आणि त्याचा निकाल लवकरच तसं त्या पद्धतीने सक्रिय लागणारच आहे.
मी प्रकाश कोकणे, कर्जत तालुका कार्याध्यक्ष, आदिवासी सेलचे. ते मोरेच्या वाडीचे काही लोकांचे प्रश्न होते, ते आमच्यापर्यंत आले, आम्ही भाऊपर्यंत पोचवले आणि भाऊन त्याच्यामध्ये मार्ग काढून त्यांना जे पाहिजे होतं त्यांनी ते शब्द दिला आणि त्यांनी येऊन इथं 25 लोकांनी जवळजवळ प्रवेश केलेला आहे. आणि मागे आम्ही पात्रज वार्डाचे धोत्रेतले काही लोकांचा प्रवेश केलेला आहे, अजूनही येतील आणि भाऊंना आम्ही चांगल्या प्रकारे सहकार्य करू आणि निवडून देण्याचा प्रयत्न तर 100% करू.
आज सर्वप्रथम आम्ही आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या कार्यालयामध्ये आपले आदरणीय नेते श्री सुधाकर भाऊ घारे यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवून आज आमच्या पात्रज ग्रामपंचायतमधील मोरेवाडी गावातील असंख्य असे तरुण कार्यकर्त्यांनी प्रवेश केलेला आहे. भाऊंची कार्यपद्धती आम्हाला आवडलेली आहे. आमच्या कार्यकर्त्यांना भाऊंच्या कार्यपद्धतीवर खूप असं विश्वास आहे आणि आमच्या कुठल्याही अडचणी भाऊ एका मिनिटामध्ये अडचणी दूर करण्याचा प्रयत्न करतात. एक आम्हाला आशेचा किरण भाऊंच्या माध्यमातून दिसतोय, त्याच्यामुळे भाऊंच्या प्रत्येक कार्यपद्धतीवर आमच्या ह्या सर्व तरुण वर्गाचा एक विश्वास आहे आणि त्या विश्वासाखातर आज आम्ही इथे येऊन जाहीर पक्षप्रवेश केलेला आहे.